पालघर तालुक्यातील बऱ्हाणपूर येथील लेक टाऊन रिसॉर्टमध्ये मी येत आहे. माझ्या मागे हा एक सुंदरसा तलाव आहे आणि असे तीन तलाव की ज्याच्यामध्ये मत्स्यपालन केलं जातं, मासे पाळले जातात, असे तीन तलाव आहेत. इथे एक सुंदर अशा नैसर्गिकरित्या साकारलेल्या रूम्स आहेत. आपण बघत असाल तर चिकूची खूप मोठी मोठी झाडं ही या रिसॉर्ट्समध्ये आहेत. म्हणजे अत्यंत चांगल्या प्रकारचं नैसर्गिक वातावरण या रिसॉर्टमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे सभोवताली आपल्याला चिकूची झाडं आहेत, ही काही आंब्याची जी झाडं आहेत ही पण आपण बघू शकता की आपण खूप दूरवर हे सगळं निसर्ग सौंदर्य पाहायला पैसे खर्चून जातोय, मात्र आपल्याच तालुक्यामध्ये आपल्याच गावाजवळ हे सगळं असताना आपल्याला बाहेर जायची खरं तर गरज नाही आहे. म्हणजे आपण कुठल्याही ठिकाणी फिरायला गेल्यानंतर जे आपल्याला अपेक्षित असतं ते सगळंच्या सगळं या लेक टाऊन रिसॉर्ट्समध्ये आहे. म्हणजे राहायला ह्या सुंदर अशा रूम आहेत, स्विमिंग पूल आहे, खाण्याची चांगली व्यवस्था आहे, इथे मोठमोठे हॉल्स आहेत. म्हणजे आपण जर खूप चांगल्या मोठ्या संख्येने जर इथे आलात, अगदी 50-100 लोकही जर इथे एकाच वेळेस आले तर त्यांची राहण्याची खाण्याची सगळी व्यवस्था आहे. म्हणजे इथे सर्व प्रकारच्या गेम्स आहेत, सर्व प्रकारची एन्जॉयमेंट्स करण्याजोगी ज्या काही गोष्टी असतात, म्हणजे तलावामध्ये बोटिंग आहे किंवा आपण माशांसाठी इतर ठिकाणी जातोय पाहतोय ते सगळे मासे तुम्हाला इथे पाहायला मिळते. म्हणजे समोर जर आपण बघितल्या तर तलावाच्या बाजूला या सगळ्या रूम्स आहेत आणि राहण्याची ही सोय ही अत्यंत चांगल्या प्रकारची इथे केली जाते. म्हणजे पालघर तालुक्यातीलच इथल्या शेतकऱ्यांनी ही सगळी व्यवस्था केलेली आहे आणि इथे मोठ्या संख्येने लोक ही येत असतात. म्हणजे आपण जर कुठे पिकनिक करण्याचा मूड बनवत असाल, आपल्याला कुठे पिकनिकसाठी जर जायचं असेल तर बाहेर कुठे दूरवर जाण्यापेक्षा आणि खूप सारे पैसे खर्च करण्यापेक्षा अगदी कमीत कमी दरामध्ये, अगदी किफायतशीर किमतीमध्ये आपण इथे राहू शकता, आपली पिकनिक, आपली सहल इथे साजरी करू शकता.